विधानसभेचा निकाल लागला आणि जो काही निकाल लागला तो अत्यंत धक्कादायक होता. म्हणजेच महायुतीसाठीही धक्का देणारा होता आणि महाविकास आघाडीसाठीही तेवढाच धक्का देणारा होता. आणि त्यातल्या त्यात या साऱ्या घडामोडी घडून झाल्यानंतर आता एक नवीनच आवाज ऐकू लागला आहे आणि हा आवाज आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ आता एकत्र येणार. हे खरंच एकत्र येणार आहेत की नाही आणि हे एकत्र येऊन साध्य काय होणार आहे नेमकं? नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीचे निकाल जेवढा महाविकास आघाडीसाठी धक्का देणार होता त्यापेक्षा कितीतरी पटीने मनसेच्या राज ठाकरे यांच्या जिव्हारी लागणारा होता. मनसेने या निवडणुकीत उमेदवार उभे केले आणि किमान 10 तरी जागा या मनसेच्या वाट्याला येतील असेच सगळे अंदाज होते. पण मनसे हा पक्ष एका आमदारावरून आता 0 आमदारावर आला आहे. या निवडणुकीत भाजपकडून त्यांना पाठिंब्याची अपेक्षा होती, पण तसा भाजपकडून पाठिंबा मिळायला हवा होता तसा मनसेला पाठिंबा मिळताना काही दिसला नाही. आणि यात सर्वात वाईट वाटतं ते राज ठाकरे यांचं. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसवाल्यांनी त्यांचा फायदा करून घेतला आणि आत्ताच्या लोकसभेत भाजपने बिनशर्त पाठिंबा घेत विधानसभेत तुम्हाला मदत करू असं म्हणत त्यांचा फायदा करून घेतला. राज ठाकरेंच्या बाबतीत हे घडत होतं तर तिकडे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत पण वेगळी अशी काही परिस्थिती नव्हती. जे उद्धव ठाकरे आत्तापर्यंत हिंदुत्वाचा नारा देत होते तेच उद्धव ठाकरे अचानक मुस्लिम समाजाची मते मिळवण्यासाठी धडपड करताना दिसू लागले आणि याचा परिणाम निवडणूक निकालात आपल्याला दिसून आला. मुख्य म्हणजे एवढं सारं घडून गेल्यानंतर मग चर्चा सुरू होते या दोन भावांनी हिंदुत्वासाठी, हिंदू धर्मासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आता एकत्र आलं पाहिजे. आणि याची उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून जे काही उमेदवार निवडून आले आहेत त्यांनी जर सत्तेची वाट धरली तर मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षात वेगळा फरक तो काय असेल? आणि हा जो काही निकाल आला त्यानंतर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडेच असल्याचं देखील बोललं जात आहे. मुळात आता प्रश्न असा आहे की राज ठाकरे खरंच उद्धव यांच्यासोबत जातील का? तर इथं शंका उपस्थित होते, कारण राज ठाकरे नेहमी आपल्याला सांगत आले की मी उद्धवला कंटाळून बाहेर पडलो आहे, उद्धवच्या वागण्याला कंटाळून त्यांनी शिवसेना सोडली आहे. मागे एकदा तो टाळ द्यायचा प्रकार झाला, आपण सर्वांनी तो पाहिला, पण त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी काय हात पुढे केला होता, ती हात मिळवणी उद्धव ठाकरे यांनी टाळली होती. आता दोघांची परिस्थिती ही सारखीच आहे आणि आता तर लोक मनसेला हे मस्करीत घ्यायला लागले आहेत. एंटरटेनमेंट पक्ष अशी मनसेची ओळख झाली. एकंदर जर विचार केला तर मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या दोन्ही पक्षांची मते ही घसरताना दिसून येत आहे. मुळात आज उद्धव ठाकरे यांच्या पक्षात सुषमा अंधारेसारखे व्यक्ती असतील तर राज ठाकरे यांनी हात मिळवणी करूच नाही किंवा न केलेली हे चांगलं, असं जनतेचं म्हणणं आहे. आणि आता निकालानंतर मनसेची राज ठाकरे यांनी घेतलेली बैठक, त्यात मनसेच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे की आपण सरळ महायुती सहभागी होऊन महायुतीची बाजू घ्यावी किंवा महायुतीमध्ये सामील व्हावं. त्यामुळे शक्यता अशी की हे दोन भाऊ काही एकत्र येणार नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.